नमस्कार मित्रांनो, मी म्हणलो होतो का नव्हतो मागटल्या व्हिडिओमध्ये मी टमाट्याची रोपं, शेवगा, भेंडरं लावणार आहे म्हणून. तर आपण टमाटी लावली बरं का इकडं. आणि आज तुम्हाला मी पूर्ण टमाटी लावताना आणि टोटल कसं कसं केलं दाखवणार आहे बरं का. तर बघण्याचा प्रयत्न करा राव. तर चला आपण टमाट्याची रोपं लावून घेतोय. आणि अगोदर आपण टमाट्याचं रोप लावण्यासाठी ड्रीपच्या गुंडीवर छोटीशी गार केलेली आहे आणि त्या गारीमध्ये आपण रोप ठेवून वरनं हाताने दाबत आहे. आणि आज मला जरा काम करू वाटणार नव्हतं बरं का, आळस आला होता, मग मी काम करणार नव्हतो. तर वडील काठी घेऊन मागटच लागलाय माझ्या, चल तू रोपं लाव आणि बसाला काय झालंय म्हणून. तुम्ही बघू शकता राव, हातामध्ये वल्लाच्या काट्या डायरेक्ट काठी घेऊन माझ्या मागट लागली ती. काम करायला पाहिजे, बसतो कशाला, असं तसं चलतंय म्हणलं. मग किती आहे ती इथं 2-2.5 हजार रोपं नाही ती म्हणलं, 2-3 तासात लावायची होतील म्हणून मग म्हणलं लावावी रोपं बसावं म्हणलं निवांत परत. मग इकडे ह्या आपण अशा प्रकारची रोपं लावून घेतली ती बरं का, तुम्हाला तर बघायला दिसतच असतील. आणि शेवग्याचं बिया सुद्याला आपण आतमध्ये लावलेला, भेंडरं पण लावलेली आहे ती. आणि थोडे मिरची लावली आहे, वांगा लावला आहे, टमाटा लावला आहे, 5-6 आयटम आहे ते आपली मस्तपैकी. कांदा पण हाय घरी साठवून ठेवलेला. मग आपण आता मस्तपैकी ही आलं का बाजारला सुद्धा विकण्यासाठी जाणार आहो बरं का. आणि तिथं सुद्धा गेलेली टोटल टोटल व्हिडिओ बनविणार आहो. तर तुम्ही फक्त आपल्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो चला तुम्हाला थोडं मी रोपं लावलेले अजून इकडं दाखवण्याचा प्रयत्न करतो, तर व्हिडिओ तुम्ही बघण्याचा प्रयत्न करा. रोप लावाच्या अगोदरच गवत मोठं लट आलंय. ड्रीप असल्यामुळं गवत लय लवकर वाढतंय बरं का, आणि त्याची वाढ पण लवकर होते. काय आहे रोप फुटाच्या अगोदर तर गवत उगवलंय शेतात. काय अवघड आहे बाबा समज. तर काय नाही, बाया लावून हे गवत आपल्याला काढूनच घ्यावं लागणार आहे.